चारण्यासाठी सोडलेल्या शेळीचे बकरू शेततळ्यात घसरून पडल्यावर त्याला वाचवण्यासाठी तळ्यात उतरलेल्या 18 वर्षे तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील वावी येथे घडली. पाण्यात बुडणाऱ्या शेळीला वाचवले, परंतु या तरुणाला तळ्यातील शेवाळामुळे स्वतःचा जीव गमावला. सुमारे 1.5 तासांच्या प्रयत्नानंतर स्थानिक तरुणांनी टायरच्या साहाय्याने पाण्यात उतरून या तरुणास बाहेर काढले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला. अभिजित अनिल काळोखे असे मृत तरुणाचे नाव आहे. वावी पारेगाव रस्त्यालगत शेतात तो आई-वडिलांसोबत वास्तव्यास होता. नेहमीप्रमाणे शेळ्या चारण्यासाठी सोडल्यावर तो वडिलांना शेतात मदत करत होता. या दरम्यान काही शेळ्या समोरच असलेल्या आसिफ शेख यांच्या शेततळ्याकडे गेल्या. अभिजितने या शेळ्या तेथून हुसकावल्या, मात्र एका शेळीचे बकरू कुंपण ओलांडून थेट तळ्यावर गेले. ते पाण्यात घसरून पडले. सध्या वापरत नसलेले हे सुमारे 1 एकर क्षेत्रातील तळे पाण्याने अर्धे भरलेले होते.